नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिका भरती निघाली आहेत. या भरतीसाठी फॉर्म कसे भरायचं आणि एकूण जागा काय आहेत आणि शेवटची तारीख काय असेल ऑनलाईन अर्ज करण्याची, ते स सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहेत तेही डिटेल आपल्याला बघायचं आहे. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुम्ही लिंकवरती क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. चला तर आपण डिटेलमध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, नवी मुंबई महानगरपालिकाचीही भरती आहेत. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीसला ही जाहिरात आली. या जाहिरातमध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहेत आणि वेतन श्रेणी काय आहेत आणि त्याच्यात ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं आणि कोणत्या वेबसाईटवरती जाऊन, वेबसाईटसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. चला तर आपण डिटेलमध्ये बघू. नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापनेवरील गट क व गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तीच्या पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तसेच प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिक, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीतून जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण सहाशे वीस पदाकरिता अर्ज करण्याची कालावधी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तर बघा, शेवटची तारीख काय असेल या पदासाठी अर्ज करण्यासाठी अकरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. W W N M M M C dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. या संकेतस्थळावर दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री अकरा पंचावन्न वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे. प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदाचे तपशील खालीलप्रमाणे आहेत. आता कोणकोणते रिक्त पद आहेत आणि किती जागा आहेत ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज. गट आणि संवर्ग आणि वेतन श्रेणी आणि भरवायची आवश्यकता पदे. पहिला पहिला असेल बघा गट क बायो बायोमेडिकल इंजिनिअरिंग या पदासाठी वेतन श्रेणी काय असेल पंधरा आणि बघा एक्केचाळीस हजार आठशे एक तर एक लाख बत्तीस हजार तीनशे. एकूण पद किती आहे? बायो मेडिकल इंजिनिअरिंग एक पद आहे. दुसरं आहेत कनिष्ठ अभियंता स्थापना, एकूण किती पदं आहेत? पस्तीस पदं आहे याच्यात. तिसरा आहेत कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग या पदासाठी किती जागा भरले जाणार आहेत? सहा. चौथा आहे उद्यान अधीक्षक, एकूण जागा किती आहेत? एक. पाचवा आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क जनसंपर्क अधिकारी, याचे एकूण एक जागा भरली जाणार आहेत. सहा आहेत वैद्यकीय समाजसेवक, वैद्यकीय समाजसेवक एकूण जागा किती भरले जाणार आहेत? पंधरा जागा देण्यात आले. सात नंबर आहे डेंटल हाय हायजिनिस्ट, एकूण जागा किती आहेत? तीन जागा भरले जाणार आहेत. आठ नंबर आहे स्टाफ नर्स आणि nurse midwifery G N M G G N M झालं असेल त्यांचं एक एकूण जागा किती भरले जाणार आहेत? एकशे एकतीस जागा आहेत. बघा, तुमचं मित्र असेल, तुमचे नातेवाईक असेल किंवा तुमचं कोणी ओळखीचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना जॉबची आवश्यकता असेल तर हे शंभर टक्के या ठिकाणी ॲप्लिकेशन अप्लाय केल्यानंतर शंभर टक्के जॉब मिळू शकतो, कारण याच्यात भरपूर जागा देण्यात आले. नऊ नंबर आहे डायलिसिस तंत्र तंत्रज्ञ, एकूण जागा चार जागा भरले जाणार आहेत. दहा नंबर आहे सांख्यिक सहाय्यक, एकूण तीन जागा आहेत. अकरा नंबर आहे इंजी ई जी सी तंत्रज्ञ, एकूण आठ जागा भरले जाणार आहेत. बारा नंबर आहे सी एस डी तंत्रज्ञ, सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट, एकूण जागा पाच जागा भरले जाणार आहेत. तेरा नंबर आहे बघा आहार तंत्र तंत्रज्ञ, एकूण एक जागा भरली जाणार आहेत. चौदा नंबर आहे नेत्र चिकित्सा सहाय्यक, एकूण एक जागा भरली जाणार आहेत. पंधरा नंबर आहे औषध निर्माता, औषध निर्माता अधिकारी म्हणजे तुमचं डी फार्म, एम फॉर्म किंवा बी फॉर्म झालं असेल तुमचं तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. औषध निर्मात्यासाठी बारा जागा भरल्या जाणार आहेत. सोळा नंबर आहे आरोग्य सहाय्यक महिला, आरोग्य सहाय्यक महिला या एकूण जागा बारा भरले जाणार आहेत. आणि सतरा नंबर आहे बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक, एकूण सहा जागा भरले जाणार आहेत. अठरा नंबर आहे पशु पशुधन वैद प्रवेशक, एकूण जागा दोन भरले जाणार आहेत.
एकोणावीस नंबर आहे auxiliary nurse midwifery A N M course झाले असेल त्यांच्या जागा किती देण्यात आले? अडोतीस. एकूण जम्बो भरती आहे मित्रांनो. वीस नंबर आहे बघा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, एकूण किती जागा भरल्या जाणार आहेत? एक्कावन्न. तर बघा या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याची पात्रता काय असेल? बारावी, तुम्ही सायन्स बारावी सायन्स झालं असेल तुमचं तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन अप्लाय करू शकता. एकूण एक्कावन्न जागा देण्यात आले. एकवीस नंबर आहे शस्त्रक्रियागृह सहाय्यक, एकूण पंधरा जागा भरले जाणार आहेत. बावीस नंबर आहे सहाय्यक ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपालचे आठ जागा देण्यात आले. तेवीस नंबर आहे वायरमन, वायरमनची जागा किती देण्यात आले? दोन. चोवीस नंबर आहे दोन्ही चालक, दोन्ही चालकचे किती जागा भरले जाणार आहेत? एक. आणि पंचवीस आहे उद्यान सहाय्यक, चार जागा देण्यात आले आहेत. आणि सव्वीस नंबर आहे लिपिक टंकलेखन, लिपिक टंकलेखन एकशे पस्तीस. बघा मित्रांनो, लिपिकसाठी खूप जास्त जागा देण्यात आले, एकशे पस्तीस आहे. तुमचं टायपिंग वगैरे English Marathi thirty forty English झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन अप्लाय करू शकता. याची पात्रता असेल बारावी पास असते तर टायपिंग याची पात्रता असते. एकशे पस्तीस जागा लिपिकच्या वर आहेत. सत्तावीस नंबर आहे लेखालिपिक, लेखालिपिकसाठी अठ्ठावन्न जागा, म्हणजे बघा लेखालिपिकसाठी अठ्ठावन्न जागा भरले जाणार आहेत. याच्यात तुम्हाला टायपिंग वगैरे लागत नाही, फक्त तुम्हाला ग्रॅज्युएशन असेल आणि तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी लेखालिपिकसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. अठ्ठावीस नंबर आहे स शवविच्छेदन मदतनीस, चार जागा भरले जाणार आहेत. आणि एकोणतीस कक्षसेवक आया यासाठी अठ्ठावीस जागा आहेत आणि तीस कक्षसेवक वॉर्ड बॉयसाठी एकोणतीस, असे एकूण टोटल किती जागा भरले जाणार आहेत या महानगरपालिकामध्ये? सहाशे वीस जागा वी वीस जागेसाठी जाहिरात देण्यात आले. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या पद्धतीने जम्बो भरती आहे मित्रांनो. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. ऑनलाईन अर्ज भरण्याची वेळापत्रकसुद्धा देण्यात आले. तर कोणकोणत्या तारखेपर्यंत बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू क सुरू होण्याची दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसपासून वेबसाईट चालू होणार आहेत. दुसरा आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक असेल अकरा पाच दोन हजार पंचवीस, वेळ अकरा पंचावन्नपर्यंत वेबसाईट सुरू राहील. तीन नंबर आहे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत काय असेल? अकरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत असेल. आणि चौथा असेल परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचे दिनांक परीक्षेचे सात दिवसाच्या आत आधी उपलब्ध होईल. आणि पाचवं असेल ऑनलाईन परीक्षेचे दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. कोणत्या ठिकाणी असेल?
तर नवी मुंबई महानगरपालिका या वेबसाईटवरती तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. आता कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती पैसे या ठिकाणी फॉर्म भरताना आपला पे करायचं आहे. परीक्षा शुल्क असेल, खुला प्रवर्गासाठी किती असेल, हजार रुपये असेल आणि मागास प्रवर्गा अनाथसाठी नऊशे रुपये. या पद्धतीने आप तुम्हाला फी पे करायचं आहे. परीक्षेचे दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. दुसरं असेल, संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी नवी मुंबई महानगरपालिका W W N M M C dot government dot in या संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध केली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादी बाबतचे तपशील व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर भेट देण्यात यावी. तसेच सव संवर्ग निहाय बर भरवायची पदे, पदाचे तपशील, वेतन श्रेणी, वयोमर्यादा वयोमर्यादा सि शिथिलता, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षेचे अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरण्याबाबत मार्गदर्शन सूचना इत्यादी बाबतचे तपशील W W N M M C dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तुम्हाला सर्व डिटेल बघायचं असेल तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डिटेल बघू शकतात. या पद्धतीने ही भरती सुरू झाली आहेत. ही जाहिरात जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, ही व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत हे खरंच त्यांना जॉबची आवश्यकता असेल तर त्यांना लगेच ॲप्लिकेशन अप्लाय कराय करायला लावा, कारण याच्यात भरपूर वॅकन्सी देण्यात आले. वॅकन्सी एवढी जम्बो वॅकन्सी देण्यात आली की त्याच्यात शंभर टक्के त्यांचं या ठिकाणी काम होऊ शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.